मस्त अशी गरमागरम Tandoori roti तयार आहे, ते पण घरच्या घरी तव्यावर. तुम्ही पाहू शकतात किती सॉफ्ट आहे. अगदी 2 तासानंतर खाली तरीही एवढी सॉफ्ट राहील. अशी ही Tandoori roti बनवण्यासाठी मी एक बाउलमध्ये 1 वाटी मैदा तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतला आहे. आता यात पाव चमचा मीठ, पाव चमचा साखर, 2 चमचे तेल आणि यात 4 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. आता मी अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घेते. आता आपण रोटीसाठी पीठ मळून घेऊयात. हाताच्या साहाय्याने आपण हे सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहे व त्यात थोडे थोडे करून कोमट पाणी टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा गोळा बनवून आपल्याला बाउलमध्ये ठेवून त्यावर थोडे तेल टाकून घ्यायचं आहे व आता मी त्याला क्लीन रॅपने पॅक करून बाजूला 15 मिनिटांसाठी ठेवणार आहे. जेव्हा आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जातो तेव्हा आपण कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत Tandoori roti खाण्यास प्राधान्य देत असतो. तर इथे मी काळी तीळ, बारीक केलेली कोथिंबीर आणि बटर घेतला आहे. 15 मिनिटांनंतर आपला पीठ रेडी आहे. आता मी या पिठाचा एक गोळा काढून घेणार आहे व आता त्याची आपण रोटी बनवून घेऊयात. ही रोटी आपण तव्यात बनवणार आहे. यासाठी आपल्याला लोखंडाचा तवा घ्यायचा आहे. नॉनस्टिक तवा चालणार नाही. जर लोखंडाचा तवा नसेल तर एखादा तुमचा जुना तवा ज्याचा नॉनस्टिकपणा गेलेला असेल तो तवा घेतला तरी चालेल. गॅसची फ्लेम हाय ठेवून तवा एकदम कडक गरम करून घ्यायचा आहे. आता मी इथे रोटी लाटून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराची रोटी तुम्ही बनवून घेऊ शकतात. आता या रोटीवर मी काळे तीळ आणि कोथिंबीर लावून घेणार आहे. रोटीला टर्न करून आपल्याला मागच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. रोटीची मागची साईड पूर्णपणे पाण्याने भिजलेली पाहिजे, नाहीतर आपली रोटी तव्यावर चिकटणार नाही. आता रोटी हातावर घेऊन आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. रोटी तव्यावर टाकताच रोटीला बबल यायला चालू झाले आहे.
रोटीला पूर्णपणे बबल्स येऊन झाले की आपल्याला तवा उलट्या दिशेने करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला रोटी छान भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला घरच्या घरी हॉटेल स्टाईल रोटी तयार करायची असेल, तेही तंदूर शिवाय घरगुती तव्यावर, तर ही रेसिपी नक्की फॉलो करून पहा. आता आपण रोटी कलथ्याच्या साहाय्याने काढून घेऊयात. पहा, रोटी किती छान भाजली आहे. दोन्ही साईडनी छान रंग सुद्धा आला आहे आणि छान शिजली सुद्धा आहे. आता आपण या रोटीला बटर लावून घेऊया आणि रेडी आहे आपली तंदुरी Butter Roti. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.